नमस्कार, मी Pankaja Gopinath Munde. आज एक छोटीशी विनंती करण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. ही विनंती अशी आहे की सव्वीस तारखेला माझा वाढदिवस आहे. असंख्य कार्यकर्त्यांचे फोन येत आहेत, ताई तुम्ही कुठे आहेत, आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, आम्हाला शुभेच्छा द्यायच्या आहेत. पूर्वीच्या काळामध्ये वाढदिवस साजरे करताना निवडक कार्यकर्ते यायचे, निवडक घरगुती आपले संबंध ज्यांचे ते लोक यायचे. पण आत्ताच्या सोशल मीडियाच्या जगामध्ये आपल्याला परिचित नसणारे असंख्य लोक आहेत ज्यांना आपल्याला शुभेच्छा द्यायच्या असतात. मग आपण त्याच्यापैकी कोणाला निवडायचं आणि कोणाला नाही हा प्रश्न मला पडतो. जरी ठरवलं की आपल्याला जे हवे आहेत, ओळखीचे आहेत तेवढेच निवडायचे, जे शक्य नाही, तरी पण ती संख्या सुद्धा प्रचंड होते आणि एक मोठा मेळावाच तयार होईल, दसरा मेळावा अशी परिस्थिती होईल. म्हणून मी दरवर्षी असा निर्णय घेते की माझा वाढदिवस हा खरं तर कोणी साजरा करावा अशी माझी अजिबात अपेक्षा नाही, पण जरी कोणाला वाटलं तर एखाद्या गरीबाला काहीतरी दान करा, एखाद्या गुणी विद्यार्थ्याला मदत करा, एखाद्या पेशंटला मदत करा किंवा एक वृक्ष लावा. मोदीजींनी आव्हानच केलंय एक वृक्ष माँ के नाम, तर तसं एक वृक्ष सुद्धा तुम्ही लावा, एका पर्यावरणाला मदत होईल अशा कामाची सुरुवात करा, एवढं मी या निमित्ताने सांगेन. मला भेटणं, मला बुके देणं, मला भेटवस्तू देणं, माझ्याबरोबर फोटो काढणं, व्हिडिओ काढणं, रील्स काढणं हे तुम्हाला खूप हवं असलं तरी मला निवडणं शक्य नाही. माझ्यासाठी प्रत्येक जण तेवढाच मौल्यवान आहे आणि म्हणून मी निर्णय घेतला आहे की माझ्या वाढदिवसाला मी कोणाशीही भेट घेऊ शकणार नाही. एखाद्या ईश्वराच्या दर्शनाला जाते मी दरवर्षी तशी जाईन, ते स्थान काही मी तुम्हाला सांगणार नाही, कारण माझी इच्छा नाही की तुम्ही तिकडे यायची तसदी घ्यावी. माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही आपापल्या ठिकाणाहून मला शुभेच्छा द्याव्या. तुमचं काम, तुमच्या अपेक्षा, सर्वसामान्यांच्या अपेक्षा, ज्यांनी सर्वसामान्यांचं भलं होईल. माझ्या खात्याच्या माध्यमातून मी पर्यावरणाचा ऱ्हास थांबवू शकेन, पशुसंवर्धनाच्या माध्यमातून वेगवेगळे चांगले निर्णय घेऊ शकेन आणि माझ्या निर्णयातून मी लक्षात राहीन, एवढाच आशीर्वाद तुम्ही सर्वांनी मला द्यावा ही विनंती आहे. शेवटी एखादा नेता जेव्हा मोठा होत असतो आणि सत्तेत असतो तर असंख्य लोक त्याला सांगत असतात आम्हाला हे करायचं असतं, पण जेव्हा मी सत्तेबाहेर होते तेव्हा जे लोकांनी प्रेम दिलं ते अभूतपूर्व आहे. ती शिवशक्ती परिक्रमा सुद्धा सत्तेत नसतानाची परिक्रमा आहे. ते तुमच्या सगळ्यांचं माझ्यावर कर्ज आहे आणि ते फेडण्यासाठी माझ्या जीवनातला प्रत्येक क्षण हा कामी लागावा ही माझी अपेक्षा आहे. त्यामुळे मी कधीही कामाच्या पलीकडे कुठलेही वेळ घालवत नाही. आपण सर्वजण आपला सुद्धा वेळ चांगल्या कामात घालवावा ही मी आपल्याला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने गिफ्टची अपेक्षा करते. आपण व्यसनापासून दूर राहावं. तंबाखूसारखे व्यसन हे लोकांना पूर्णपणे बर्बाद करत आहे. माउथ कॅन्सरचे फार एक प्रमाण वाढलेले आहे, त्यामुळे आपण व्यसनापासून दूर राहावं. भगवान बाबांनी जो आपल्याला आदर्श घालून दिलेला आहे तो आदर्श हा केवळ आपल्याला सप्ते घेऊन, मोठे मोठे भव्य कार्यक्रम घेऊन पूर्ण करता येणार नाही, त्यांचे विचार जगवून पूर्ण करता येईल. आणि त्यामुळे मुंडे साहेबांनी जसं सांगितलं, वंचितांचा वाली आणि वाणी बनण्यासाठी आयुष्य वेचायचंय, काम करायचंय. सौभाग्य आहे माझं की जीवनात मला भरपूर काही मिळालं. मी एक चांगलं जीवन जगते, समृद्ध जीवन जगते. तसंच समृद्ध जीवन जगत असताना ज्याच्याकडे काही नाही त्याच्याविषयी जर माझ्या मनामध्ये पीडा उत्पन्न होत असेल, कोणाच्या दुःखामुळे माझ्या डोळ्यात अश्रू उत्पन्न होत असेल, तर ही फार मोठी आत्म्याची देणगी आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांची कामं करण्यासाठी मला आशीर्वाद द्या. मला फुलं नको, मला भेटवस्तू नको, मला तुमचा वेळही नको, मला त्या रीलही नको, मला ते फोटोही नको, मला ते जे सी बीचा वर्षाव सुद्धा नको. मला जे हवं आहे ते तुमचा विश्वास हवा आहे आणि चांगल्या कामात तुमची साथ हवी आहे. वाईट कामात ना मी तुम्हाला साथ देणार आहे ना तुम्ही मला मागण्याची अपेक्षा आहे, पण चांगल्या कामात तुमची साथ हवी आहे, तुमचा आशीर्वाद हवा आहे. मोठ्यांनी आशीर्वाद द्यावा, माझ्या वयाच्या लोकांनी साथ द्यावी आणि लहान लहान मुलांनी अपेक्षा व्यक्त करावी की त्यांच्या भविष्यासाठी आम्ही काय करू शकू. एवढाच माझ्या वाढदिवसाच्या निमित्त मी हा संदेश देत आहे. मग कोणीही मुंबईकडे निघू नका, कोणीही मला शोधत निघू नका, कोणीही ताई कुठे जात असतील हे गेस करत बसू नका. तुम्ही जिथे आहात तिथून आपल्या ताईसाठी दोन मिनिटं शांतपणे प्रार्थना करा. धन्यवाद.